सध्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता आणि काल नगर परिषद नगरपालिकांच्या मतदानाच्या दिवशीचे राज्यात ठिकठिकाणी झालेले गोंधळ हे निवडणूक आयोगाचं आणि सरकारचं पूर्णपणे अपयश आहे. वास्तविक निवडणूक आयोगाचा हा जो काय धिंगाणा चाललेला आहे किंवा बेजबाबदारीचं वर्तन चाललेलं आहे, हे सगळं पाहता भारतीय जनता पार्टीने निवडणूक आयोगाला आपली शाखा बनवून ठेवलेला असल्यामुळे महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांनी आता निवडणुका लढवू नयेत असं आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांसाठी राहिलेल्याच नाहीत, ह्या फक्त मनी मसल पॉवरवाल्यांच्यासाठीच निवडणुका निर्माण झाल्यात की काय. आणि आचारसंहिता जी आपण ज्याला आदर्श आचारसंहिता म्हणतो, टी एन शेषन यांच्या काळातली जी आदर्श आचारसंहिता आहे ती सध्या कुठेही दिसत नाही. निवडणूक आयोगाने ही लोकशाही संपवण्याचंच षडयंत्र इथे रचलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचा त्याच्या पाठीमागं मोठा हात आहे. या अदृश्य शक्तीने निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून लोकशाही खतम करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे.